माझे नाव सौ सीमा वैभव वट्टमवार, राहणार पंढरपूर.
मोठ्यांदा म्हण.
मी एक अभंग सादर करत आहे आपल्या पुढे.
काशी केली.
काशी केली मथुरा केली केली द्वारका, काशी केली मथुरा केली केली द्वारका, अन पांडुरंगा देव नाही तुझ्या सारखा, अन पांडुरंगा देव नाही तुझ्या सारखा, अन पांडुरंगा देव नाही तुझ्या सारखा. काशी केली मथुरा केली केली द्वारका, काशी केली मथुरा केली केली द्वारका, अन पांडुरंगा देव नाही तुझ्या सारखा, अन पांडुरंगा देव नाही तुझ्या सारखा, अन पांडुरंगा देव नाही तुझ्या सारखा. दुमदुमली रे देवा तुझी पंढरी, दुमदुमली रे देव तुझी पंढरी, दिंड्या पताकांची होते घाई, दिंड्या पताकांची होते घाई. असा सुख सोहळा कोठे नाही बर का, असा सुख सोहळा कोठे नाही बर का, अन पांडुरंगा देव नाही तुझ्या सारखा, अन पांडुरंगा देव नाही तुझ्या सारखा, अन पांडुरंगा देव नाही तुझ्या सारखा. दुमदुमली रे देवा तुझा दरबार, दुमदुमला रे देवा तुझा दरबार, टाळ मृदुंगाचा होतो गजर, टाळ मृदुंगाचा होतो गजर. असे संत नाही कोठे कोठे बर का, असे संत नाही कोठे कोठे बर का, अन पांडुरंगा देव नाही तुझ्या सारखा, अन पांडुरंगा देव नाही तुझ्या सारखा, अन पांडुरंगा देव नाही तुझ्या सारखा. सावता माळ्याची तुम्ही भाजी खुडली, सावता माळ्याची तुम्ही भाजी खुडली, भाजी खुडून देवाने जुडी बांधली, भाजी खुडून देवाने जुडी बांधली. पुंडलिक भक्त आहे बर का, पुंडलिक भक्त आहे बर का, अन पांडुरंगा देव नाही तुझ्या सारखा, अन पांडुरंगा देव नाही तुझ्या सारखा, अन पांडुरंगा देव नाही तुझ्या सारखा. ऐशी कैशी देवा तुम्ही केली हो मात, ऐशी कैशी देवा तुम्ही केली हो मात. कान्होपात्रा कळवंतीन आहे हृदयात, कान्होपात्रा कळवंतीन आहे हृदयात. नामदेव पायरीला आहे बर का, नामदेव पायरी आहे बर का. अन पांडुरंगा देव नाही तुझ्यासारखा, अन पांडुरंगा देव नाही तुझ्यासारखा, अन पांडुरंगा देव नाही तुझ्यासारखा. काशी केली मथुरा केली केली द्वारका, काशी केली मथुरा के केली द्वारका. अन पांडुरंगा देव नाही तुझ्यासारखा, अन पांडुरंगा देव नाही तुझ्यासारखा, अन पांडुरंगा देव नाही तुझ्यासारखा, तुझ्यासारखा.